नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, क्रिकेट मॅच आपण सगळ्यांनी पाहिले. क्रिकेट मॅचमध्ये प्लेयर जो असतो, खेळाडू, त्यांनी प्रॅक्टिस करून आल्यानंतर ग्राउंडवर क्रिकेट मॅच खेळल्यावर तो विजयी होईल का हारेल का जिंकेल, मला सांगा. साधं उदाहरण आहे मित्रांनो, प्रॅक्टिस करून आले तर काय होईल? तो जिंकेल, जिंकण्याची दाट शक्यता आहे. किंवा एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यास करून परीक्षा दिली तर काय होईल? पास होण्याची शक्यता आहे किंवा चांगले मार्क मिळण्याची शक्यता आहे, गॅरंटी नाही. शेतकऱ्याने पेरणी केली तर काय होईल? धान्य उगवेल आणि धान्य मिळेल, गॅरंटी नाही लेकिन शक्यता आहे. रुग्णांनी ट्रीटमेंट घेतली तर काय होईल? आजार दुरुस्त होण्याची शक्यता आहे, गॅरंटी नाही. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला गॅरंटी तर मिळत नाही, मग आपण का करतो? मुलाला शाळेत पाठवतो, पास होईल माहीत नाही, नोकर लागेल माहीत नाही. मित्रांनो, आपण अन्न खातो, जेवण करतो, पचेल माहीत नाही तरी का खातो? कारण ह्या माध्यमातूनच आपल्याला आपला फायदा होईल हे एक शक्यता आहे, गॅरंटी नाही. मित्रांनो, पैसे लागत असतात आपल्याला, आयुष्य जगण्यासाठी पैसे लागतात आणि पैशाची जर गॅरंटी मिळाली तर काय होईल? फायदा होईल. त्यासाठी LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, कारण आयुष्यभर पैसे देणं कुठल्याही संस्थेला परवडणार नाही आणि ते पण बँकेपेक्षा डबल व्याज, डबल इंटरेस्ट. म्हणजे बँकेत बचत खात्यावर 4% आहे, आपण 8% देतो आणि परत बोनस देतो, परत इन्शुरन्स कवर आणि ते पण लाईफ टाईम आणि गॅरंटेड. मित्रांनो, मॅजिकल प्लॅन आहे, कारण ही सुवर्ण संधी आहे. ही जर संधी सुटली तर परत तुम्हाला हा असा प्लॅन कधीच मिळणार नाही, कारण LIC plan हे बंद करणार आहे. त्याचं कारण सांगतो, त्यांना परवडत नाही आयुष्यभर गॅरंटी द्यायची. आयुष्यभर माणसाला काम पण मिळत नाही, त्याच्यामुळं तर वयाच्या 60ला नोकरीतनं माणूस रिटायर होतो, कंपनी किंवा गव्हर्मेंट रिटायर करतो. त्याचं कारण आहे मित्रांनो, इंद्रियाची ताकद काम करत नाही आणि त्याच्यामुळे काम व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे काम मिळत नाही आणि काम न मिळाल्यामुळे पैसे मिळत नाही. पैसे न मिळाल्यामुळे आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा यासाठी लागणारे खर्च कुठून करणार, हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, नेहमीच आपण पैसे कमवण्यापेक्षा बऱ्याच व्यक्तीचा खर्च करण्याकडे कल असतो. करू नये असं नाही खर्च मित्रांनो, कुठं तर नियंत्रण पाहिजे. जसं आपण टू व्हीलर, फोर व्हीलर आपण रोडवरून चालवतो तर त्या काय असतं, आपण कंट्रोलमध्ये गाडी चालवलं तर काय होतं, आपला फायदा होतो, सुरक्षित प्रवास होतो. तसंच आहे, पैसे सगळी दुनिया कमवते, परंतु पैसे सगळ्याकडे नाही. त्याचं कारण आहे, पैशाला कंट्रोल केलं जात नाही, मॅनेजमेंट केलं जात नाही आणि त्याच्यामुळे पैसे कमवून पण वाईट दिवस येतात. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचा तुम्ही विचार करा, आपण पॉझिटिव्ह राहून चांगलं काम केलं तर आपलाच विकास होतो, हे बऱ्याच व्यक्तीला कळत नाही.
आणि योग्य वेळी जर आपण ह्याच्यावर आपण काम नाही केलं तर आपल्या भविष्यात आपण हरतो आणि प्रॉब्लेम वाढतात. आता बघा ना, साधी गोष्ट आहे, खर्च केल्यावर फायदा होतो का बचत केल्यावर फायदा होतो? साधी गोष्ट आहे. आणि रेग्युलर महत्त्वाचं असतं. बरेच लोक बचतीचं तर अकाउंट चालू करतात LIC of इंडियामध्ये. गेली 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतो, परंतु ते टिकवत नाहीत. मित्रांनो, आपण रोज जेवण करतो म्हणून आपण जिवंत आहे. गाडीत पेट्रोल टाकतो म्हणून गाडी चालते. तसंच आहे, कुठल्याही चांगल्या गोष्टी टिकवल्या पाहिजेत आणि कंटिन्यू केल्या पाहिजेत. आता माझा व्हिडिओ ऐकून काही जणाला पटतं, परंतु थोड्या वेळानं ते निघून जातं लक्षातनं. आपण विसरतो चांगल्या गोष्टी किंवा टाळतो आपण. मित्रांनो, आपण ज्या मेहनत करून वस्तू कमवल्यात, आपण घरात TV असते, कपाट असतो, कपडे असतात, घरात अनेक सामान असतं, त्याला आपण दार का लावतो? आणि दार नाही लावलं तर काय होईल पहा, त्या वस्तू चोरीला जातील. म्हणजे काय होईल, आपलं नुकसान. तसंच आहे मित्रांनो, पैसे जर नाही ठेवले तर आपल्याला व्याजानं पैसे काढावे लागतील. कधी कधी आपल्याला कर्ज मिळेल गॅरंटी नाही. मित्रांनो, वय वाढल्यानंतर, वयोवृद्ध झाल्यानंतर, वयाच्या 60 नंतर कुठलीही बँक लोन देत नाही आणि आपली मुलंसुद्धा सांभाळतील गॅरंटी नाही. भीषण प्रश्न आपण निर्माण करतोय मित्रांनो. आणि ही छोट्या गोष्टी वाटतात. बरेच व्यक्ती बचत करायला टाळटाळ करतात आणि बचत बऱ्याच व्यक्ती करतात, पण कुठं mutual fund, share market, SIP, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन हे बचतीची साधनं आहेत, हे वाईट नाही, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला गॅरंटेड आयुष्यभर साथ मिळत नाही. आता काही काही बँका तर बंद पण पडतात, पतपेढ्या बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या, कोऑपरेटिव्ह बँका, तिथं बचत करतो आपण, करू नये असं नाही, परंतु मित्रांनो, जीवन हे धोकादायक आहे, नैसर्गिक आहे आणि काम आपण धोकादायक करतो, त्याच्यामुळं अजून कठीण बनतं जीवन. जसं जसं वय वाढायला लागेल तसं आपली किंमत कमी होते आणि आपल्याला महत्त्व राहत नाही. आपलं जर महत्त्व वाढवायचं असेल तर आपल्याला पैसेच ठेवावे लागतील. जसं आपण एखाद्या पदावर असतो, नोकरीत असतो, त्यावेळेस आपल्याला त्या खुर्चीवर बसल्यामुळे किती किंमत असते, आणि रिटायर झाल्यावर बघा ना, प्रॅक्टिकली मी जे सांगतो ते काही नवीन नॉलेज नाही मित्रांनो, परंतु अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं उन्हाळा, पावसाळा हे ऋतू आहेत. आपण पावसाळ्यात काय करतो, धरणाची दारं अडवतो आणि धरणं पण बांधली जातात, धरणाची उंची वाढवली जाते, धरणाचं लिकेज काढलं जातं आणि पाणी साठवलं जातं. म्हणजे हिवाळ्यात आणि आपल्याला उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळतं. मित्रांनो, हे नैसर्गिक चक्र आहे आणि जर आपण पाणी नाही अडवलं तर काय होईल, हिवाळा आणि उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळणार नाही आणि आपल्याला पाऊस पडूनसुद्धा आपल्याला त्रास होईल. तसंच आहे, पैसे कमायच्या पिरियडमध्ये जर तुम्ही बचत नाही केली आणि बचत जर चुकीच्या ठिकाणी केलं तर काय काय बँका बघा बंद पडतात, ते बँकाच परत दिसत नाहीत. Seva Vikas cooperative bank, Rupee bank, Jyotiba Sahakari bank, Shrinivas Patpedhi, Punjab Maharashtra cooperative bank, कितीतर बँका आहेत अशा.
ते बँकच नाहीत अस्तित्वात आज. म्हणजे पैसे लोकांचे बुडवून पसार झाले मित्रांनो, मल्टी मार्केटिंग कंपन्या. किंवा सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं उदाहरण सांगतो, आपण पैसे कमवून जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांचं उदाहरण पहा, पैसे कमवून त्यांच्याकडे पैसे नाहीत, म्हणजे चमत्कार आहे की नाही? आणि कुणी केलं आहे? आपण. माणसं चमत्कार करतात आणि कसं झालं म्हणून आश्चर्य व्यक्त करतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडनं चुका होतात ना, त्यावेळेस काही लोकांना आनंद वाटतो आणि सहज केल्या जातात. जसं आता व्यसनं केली जातात, दारू, गुटखा, गोवा, तंबाखू खाल्ले जाते ना, ही सवय लावून घेतली जाते आणि त्यावेळेस आनंद मिळतो मित्रांनो, परंतु शरीर पूर्ण नष्ट होतं. जी आपण जे शरीरात अन्न टाकतो, जे खातो पितो, त्याच्यावर आपली विचारशक्ती तयार होते आणि त्याच्यावर शरीर स्वच्छ राहतं किंवा खराब होतं. दारू पिणारे, गुटखा खाणारे, तंबाखू खाणारे लोक शरीर चांगलं राहील का? तुम्हाला जर प्रॅक्टिकल पाहायचं असेल तर तुम्ही काय करा, सिगरेट ओढताना एक पांढऱ्या कपड्यातनं धूर सोडा, त्या पांढऱ्या कपड्याला डाग तयार होतात आणि ते कधीच निघत नाहीत. पांढरा कपडा घ्यायचं आणि सिगरेटचं धूर त्या पांढऱ्या कपड्यातनं फुकायचं, म्हणजे काय होईल, त्याला डाग पडतो. प्रॅक्टिकली पहा ना मित्रांनो, अशा चुका होतात कळत नकळत, सवय वाईट लागते आणि आयुष्य बर्बाद होतं, दुःख निर्माण होतं, सुख संपून जातं आणि बदनामी येते, माणसाचं जीवन नकोसं वाटतं आणि म्हणून काही लोक सुसाईड करतात. सगळं चांगलं असतं, चांगलं होतं, पण फक्त चांगल्या व्यक्तीचं ऐकून आपण छोट्या छोट्या चुका टाळल्या पाहिजेत. जसं काही काही विद्यार्थी बघा, त्यांना खेळण्यात आनंद वाटतो, अभ्यास करत नाहीत. आता मला सांगा, अभ्यास करून परीक्षा दिलेला फायदा होईल का अभ्यास न करता परीक्षा दिलेला फायदा होईल? मला सांगा ना. आणि आयुष्यभर बेनिफिट मिळतो. तुम्ही जर थोडे दिवस चांगलं काम केलं, जसं बचत आमच्याकडे 15च वर्षे केली तर तुम्हाला आयुष्यभर पैसे मिळतात. मॅजिकल प्लॅन आहे आणि ते भरलेले वाढतात आणि इन्शुरन्स कवर वाढतं. आता ही लाईफ टाईम प्लॅन आहे मित्रांनो, हे लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, 8% इंटरेस्ट रेट देणं बचतीला कुठल्याही संस्थेला परवडणार नाही. बँकेत बघा ना, बचत सेव्हिंग अकाउंटला किती व्याज आहे? पोस्टामध्ये, पतपेढ्यामध्ये 3 ते 4% व्याज आहे. आपण 8% देतो, टॅक्स फ्री पैसे देतो. 10,000 भरले तर 30 लाख रुपये लिहून देतो. थोडे भरून जास्त लिहून घ्या. मॅजिकल प्लॅन आमची ॲडव्हर्टाईज आहे पण आहे बघा, ना पिकाचा भरोसा ना पावसाचा भरोसा, परंतु LIC of इंडियाचा भरोसा आहे. म्हणजे शेती ही निसर्गावर अवलंबून आहे, त्याच्यात आपलं निसर्गाचं चक्र असतं आणि आपल्याला धान्य तर हवं असतं. मग ह्या विळख्यातनं नैसर्गिक चक्र, ऊन कधी कधी पाऊस पडत नाही, कधी अत्ती पडतो, रोगराई येते, धान्य बियाणं उगवत नाही. ह्या संकटातनं आपल्याला अन्न मिळतं. शेतकरी पेरणी करतो म्हणून. शेतकरी पेरणी नाही उगवलं तर दुबार करतो, पैसे नसेल तर कर्ज काढून करतो. तसंच आहे मित्रांनो, पैसे आपण आलेले ठेवत नाही, सगळे आपण खर्च करतो. काही काही लोक तर कर्ज काढून खर्च करतात. करू नये असं नाही मित्रांनो, परंतु काही गोष्टी सांगाव्याच लागतात आणि तुम्ही जर नाही ऐकलं तर मित्रांनो नुकसान सांगणाऱ्याचं कधीच होत नाही. चांगलं सांगणाऱ्याचं ऐकलं तर फायदाच होतो आणि हे तर आम्ही पेपरवर लिहून देतो. मित्रांनो, जीवन हे संपत चाललं आहे. आपण म्हणतो वाढदिवस नाही, जीवन आपल्याला जे परमेश्वरानं, प्रकृतीनं, देवानं जे आयुष्य दिले ते कमी होत चाललं आहे आणि आपण पैसे ठेवत नाही. म्हणजे काय होतं, ज्या गोष्टीची गरज आहे त्याच गोष्टी आपण करत नाही. जसं लोक जे व्यापारी लोक आहेत, दुकान का उघडतात? कारण प्रॉफिटसाठी. धान्य वस्तू विकून काय करतात? नफा कमवण्यासाठी. आपण कामाला जातो, लोक व्यवसाय करतात, कशासाठी? पैसे कमवण्यासाठी. आणि पैशाचा जर कॉन्ट्रॅक्ट मिळाला तर फायदाच आहे, ते पण आयुष्यभर, आयुष्यभर नोकरी पण मिळत नाही. मित्रांनो, कळत नकळत छोट्याशा चुका होतात. जसं म्हणलं ना, क्रिकेट मॅचमध्ये जर प्रॅक्टिस न करता डायरेक्ट एखादा खेळाडू गेला तर तो काय होईल, जिंकेल का? कदापि नाही. जसं एखादी लॉटरी आहे, त्याचं तिकीट न काढता तुम्हाला लॉटरी लागेल का? कदापि नाही. मित्रांनो, तसंच आहे, एखाद्या गावाला जायचे आणि आपण स्टँडवर गेलो, बसस्टँडवर गेलो आणि तिकीट मागितलं तर ते तिकीट मिळणार नाही. त्याचं तुम्हाला सांगावं लागेल कुठल्या गावाला जायची. तसंच आहे मित्रांनो, आयुष्यामध्ये काय बनायचं हे जोपर्यंत आपण ठरवत नाही तोपर्यंत काहीही बनणार नाही आणि पश्चाताप आणि त्रासाशिवाय शेवटी काही राहणार नाही. मित्रांनो, जीवन सुंदर आहे, त्याच्यासाठी आपल्याला चांगलं काम करावं लागेल. सगळं आपल्या हातात असतं, परंतु हळूहळू निघून जातं. जसं बेंटेक्स असतं ना, त्याच्यावर सोन्याचं पाणीचा मुलामा लावलेला असतो, सोन्याचा पाण्याचा, ते हळूहळू वरचं पाणी निघून गेल्यावर पितळ उघडं पडतं. तसंच आहे माणसाचं. काही काही लोकं बघा खूप चांगले असतात, परंतु इतके वाईट दिवस येतात त्यांना, कारण कर्म. कारण आपलं कर्म, आपल्या जी चुका आहे तर कोणी तर दुसऱ्यांना सांगितल्या पाहिजेत आणि सांगणारा चांगला पाहिजे आणि आपण ऐकलं तर फायदा होईल. योग्य वेळी दुरुस्ती केली पाहिजे. जसं आपण गाड्या टू व्हीलर फोर व्हीलर चालवतो, ब्रेक का लावतो? मला सांगा ना, ब्रेक न लावता गाडी चालवा, काय होईल? तसंच आहे, आपण पैसे कमवतो आणि खर्च करतो. बचत न केल्यामुळे काय होईल? आपल्याकडे पैसे पण राहणार नाहीत, पैसे कमवायचं वय पण संपेल आणि प्रश्न गंभीर होईल. जसं जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा लागतात. समजा अन्न खाण्यासाठी आज आपल्याला एका वेळेला जेवायला 100 रुपये लागतात, 10-20 वर्षांनी 200 रुपये लागतील. आणि काय होईल, आपलं वय पैसे कमायचं हळूहळू कमी होत चालले, मग आपण उपाशी राहणार का?
आपणच आपली गैरसोय निर्माण करतो मित्रांनो, हे कळत नाही. आणि बचत करण्यासाठी आता फक्त LIC of इंडियाशिवाय दुसरी संस्थाच नाही मार्केटमध्ये. मला सांगा, पोस्टातल्या अकाउंटमध्ये काय असतं? आपण कधीही भरू शकतो, कधीही काढू शकतो. तर कुठलंच प्रकारचं तिथं नियंत्रण राहत नाही किंवा तिथं बंधनं नसतात. आणि आज लोकांना बंधनं नको आहेत. किंवा mutual fund, share market, SIP, कधीही भरा कधीही काढा. त्याच्यामुळं काय झालेलं आहे मित्रांनो, आपल्याला शिस्त राहिली नाही आणि आपण त्या गोष्टी सतत करत नाही, त्याच्यामुळं आपल्याला त्याचे बेनिफिट मिळत नाही. जसं साधं उदाहरण आहे ना, जास्त शिक्षण घेतल्यावर काय होईल? मोठी नोकरी लागेल. परंतु लोकांना शिक्षण नको वाटतं, अभ्यास करायला नको वाटतं, त्याच्यामुळंच आपल्याला वाईट दिवस येतात मित्रांनो. चांगल्या गोष्टी टाळल्यात की वाईट गोष्टी घडत असतात. जर शेतकऱ्यांना पेरणी नाही केली तर गवत उगवणार, विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर नापास होणार, रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली तर आजार वाढत जाणार, शेतकऱ्यांना पेरणी नाही केली तर धान्य उगवणार नाही. आणि काय होतं, ह्या गोष्टीमधनं आपला विध्वंसच होतो, फायदा कधीच होत नाही. मित्रांनो, चुकीचे काम केल्यावर फायदा असा कसा होईल? ही निसर्गाचा नियम आहे. जसं तुम्ही झाड लावलं आंब्याचं तर आंबेच लागतील, सीताफळ नाही लागणार. हा निसर्गाचा नियम आहे मित्रांनो. आणि सतत प्रोसेस आहे, कंटिन्यू, सातत्यानं चांगला विचार आणि चांगलं कर्म. आता भारत सरकारची संस्था LIC of India आहे. LIC of इंडियामध्ये आपल्याला इन्शुरन्स मिळतो. इन्शुरन्स म्हणजे इन्कम गॅरंटी. माणूस हा नॅचरल आहे, जबाबदाऱ्या कृत्रिम आहेत. आपलं लग्न होतं, मुलं बाळं होतात, अन्न वस्त्र निवारा आपल्याला जगण्यासाठी लागतात, त्याच्यासाठी लागतात पैसे. आणि पैसे जर नाही ठेवले तर जे गोष्ट आपल्याला गरजेचे आहे तेच आपण करत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे तर प्रॉब्लेम येतो. आपल्याला जे आवश्यक आहे तेच आपण करत नाही आणि जो सांगतो आपल्याला बचत करा त्यालाच आपण पळवून लावतो. म्हणजे कसा विकास होईल मला सांगा. बघा, पूर्वी शाळा कॉलेजमध्ये खूप मास्तर लोक किंवा प्राध्यापक लोक काय करायचे, शिक्षा करायचे, म्हणून शिक्षण चांगल्या क्वालिटीचं होतं. आज आहे का? सरकार पण कायदे काढते, कारण सरकार लोकांच्या मागणीमुळे कायदे काढतो ना, नापास करायचे नाही, मारायचं नाही, कारण सरकारला त्यांचा मॅन्डेट पाहिजे. त्याच्यासाठी लोकशाहीमध्ये काय असतं, निवडून येण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या लढवल्या जातात आणि त्याच्या माध्यमातनं, आणि लोकाला जर स्वतःचं चांगलं कळत असतं तर असे कायदेच बनले नसते. आज जसं आता दारू पिण्यासाठी सुद्धा दारूच्या दुकानदाराला लायसन दिलं जातं का नाही, आणि इकडं एका साईडला पकडलं पण जातं. मग मला सांगा ना, अशी दुपट्टी भूमिका असते मित्रांनो, त्याच्यात आपला विध्वंस होतो. आपण दारूच पिऊ नये मला म्हणायचं. कसं होतं, चुकीच्या गोष्टी, चुकीचा आहार आणि चुकीचे विचार हे कंटिन्यू तर कधीच करू नये. आणि ज्या लोकांपासून आपल्याला चुकीचा विचार आणि चुकीचं कर्म करायला प्रवृत्त केलं जातं त्या अशा लोकांच्या संपर्कात राहू नये. जसं एक कांदा नासला तर दुसरा कांदा ठेवला तर शेजारी तो पण नासतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये चांगलं करण्यासाठी आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आपण ठेवत नाही. आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या थोर नेत्यांनी इतिहासामध्ये किती प्राणाची आहुती दिली, आयुष्यभर त्यांनी देशासाठी आपलं जीवन अर्पण केलं आणि आपल्याला स्वतःच्या प्रगतीसाठी आपल्याला पैसे ठेवू वाटत नाही. किती काळ वाईट आलेला आहे मित्रांनो. कलियुग इथंच म्हणतात, आपल्यालाच आपल्या गोष्टीचा विसर पडलेला आहे आणि बाहेर जी बचत आहे ना कुठंच होऊ शकत नाही. कारण काय होतं, आपण पैसे म्युच्युअल फंड शेअर मार्केटमध्ये सुद्धा तसंच आहे. आपल्याला गरज पडली की आपण विड्रॉल करतो. बरेच लोक म्हणतात आम्हाला पैसे लवकर मिळत नाही तर कशाला भरायचे. आणि LIC of इंडियानं पण आता मॅजिकल प्लॅन काढला आहे मित्रांनो, आयुष्यभर इन्कम देणारा, आयुष्यभर इन्शुरन्स देणारा हा प्लॅन बनवणार आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो. आपण कामाला जातो, पैसे कमवतो आणि तेच पैसे आपण सगळे संपवून टाकतो. किती चूक आहे लक्षात घ्या. लोकसंख्या वाढलेली आहे, आता योग्य पगार मिळत नाही, नोकऱ्या टिकत नाहीत, महागाई जबरदस्त वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पैशाची बचत करत नाही आणि केली तर चुकीच्या ठिकाणी. गुंतवणूक वाईट नसते मित्रांनो, मार्ग चुकीचा असतो. म्हणजे पैसे कधीही काढले जातात. बचत बँकेतलं सेव्हिंग अकाउंट म्हणतो, तिथे पैसे राहतात का? त्याच्यासाठी मित्रांनो आपला पराजय आपणच करतो आपल्या चुकीतनं. जसं क्रिकेटची मॅच जिंकण्यासाठी अगोदर किती तर प्रॅक्टिस करावं लागतं, डॉक्टर, इंजिनियर, वकील होण्यासाठी अहोरात्र अभ्यास करावा लागतो. आज कसं झालं आहे, त्रास घ्यायची तयारी राहिली नाही मित्रांनो. त्याच्यामुळंच काय होईल, भविष्य फार स्पर्धात्मक झालेलं आहे. आता कॉम्पिटिशन आहे ना सगळीकडं. 15 ते 20 हजाराच्या वर पगार नाही मित्रांनो, कसं तो आपण जीवन जगणार आहे? विचार करा जरा गंभीर्यानं. शेतकरी जसं धान्य पेरणी करतो म्हणून आपल्याला जेवायला मिळतं, तसंच तुम्हाला जर जेवायचं असेल तर पैसे वाढवलेच पाहिजेत. आणि LIC of India अशी संस्था आहे की धोका नाही, भीती नाही. इथं इन्शुरन्स मिळतो, टॅक्स फ्री रिटर्न मिळतं आणि पैसे इन्क्रीज होतात. जसं आपण नोकरी व्यवसाय करून पैसे कमवतो का नाही, तसे पैसे वाढतात आणि वापरायला पण मिळतात. मित्रांनो, आपण जर पैशाची बचत नाही केली तर काय होईल, आपल्याला त्रास होणार 100%. आणि ह्याचं जर गंभीर उदाहरण पाहायचं असेल प्रॅक्टिकली, तर तुम्ही जे लोक हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांच्या मेडिक्लेम नसतात, त्यांच्याशी चर्चा करा. जे वयोवृद्ध झालेत, 60च्या पुढचे व्यक्ती आहेत, त्यांच्याशी चर्चा करा. किती लोकांना पेन्शन आहे? आता तर सरकारनं पेन्शन पण बंद केली आहे. आणि आपण काय करतो, आपण जे कमवलेले वस्तू असतात त्याला आपण सिक्युअर करतो. जसं मोबाईल घेतल्यावर लगेच स्क्रीन गार्ड लावतो. मूल जन्माला आल्यावर आपण इन्शुरन्स काढतो का? नाही. आता टू व्हीलर फोर व्हीलरचा इन्शुरन्स काढला जातो, कारण कायदा आहे. आपला कायदा नाही, आपल्या मनावर असल्यामुळे आपण टाळाटाळ करतो. मित्रांनो, जीवनामध्ये आनंद हे कर्मानं तयार होतो आणि दुःख हे कर्मानंच तयार होतं.
परमेश्वरानं आपल्याला विचार आचार दिलेत, आपल्याला वेळ पण दिला आहे, कारण वेळ आपण विकत आणू शकत नाही. असं होतं का? वेळ वाढवता येतो का? यमराज आला नाही, कुठे दिले नाही, एक दिवस वाढवला, असं होतं का? आपला वेळ रोज संपत चालला आहे, पृथ्वीवरला कार्यकाळ आपला संपत चालला आहे आणि आपल्याला गंभीरता नाही मित्रांनो. आणि आपण गेल्यावर सुद्धा दुसऱ्याचा विध्वंस करून जातो. म्हणजे बरेच लोक इन्शुरन्स करत नाहीत. इन्शुरन्स म्हणजे नुकसानीचा करार आहे, नुकसान भरून देण्यासाठी ॲग्रीमेंट केलं जातं. जसं 10,000 भरले की 30 लाख रुपयाचा करार. आणि हा करार असा आहे की तुम्हाला इन्कम पण मिळतं, तुमचे पण भरलेले पैसे मिळतात आणि सेक्युरिटी पण मिळते. म्हणून हे करणं गरजेचं आहे. सगळे तुमचे जे मॅजिकल प्लॅन आहेत मित्रांनो, आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, पूर्वी असे प्लॅन नव्हते. आता ज्यांच्या मॅच्युरिटी होतात ना त्यांना इन्शुरन्स पण मिळत नाही, काढू पण शकत नाही, इन्कम पण नाही, रिटायर झालेत. आणि त्यांच्याकडे जर असा प्लॅन असता तर आज त्यांना पेन्शन पण मिळाली असती आणि इन्शुरन्स कवर पण मिळालं असतं. मित्रांनो, जे मुदती पॉलिसी काढतात 15-20 वर्षे, कारण माणसाचं जीवन किती उरलं हे माहिती नाही आणि जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पैसे लागतात. म्हणजे जास्त दिवस जगण्यासाठी इन्शुरन्सची गरज आहे. इन्शुरन्स म्हणजे इन्कम गॅरंटी. बऱ्याच वेळेस लोक काय करतात, पॉलिसी मरण्यासाठी म्हणतात, म्हणजे चुकीचा अर्थ काढतात. जसं तसं जर असतं तर डेथ इन्शुरन्स कंपनी असं नाव असतं, लाईफ इन्शुरन्स कंपनी नाही. दरवर्षी कित्येक लोकांच्या मॅच्युरिटी होतात, डेथ क्लेम फार होतात 1-2% आणि 98% आपण पैसे परत देतो. मित्रांनो, आपल्याकडं अभ्यास न करता काही लोक ॲक्शन उचलतात आणि ती पण चुकीची. त्याच्यामुळं आपण जीवनामध्ये आपल्याला आर्थिक त्रास होतो आणि मानसिक तणाव पण निर्माण होतो. पैशाचा प्रॉब्लेम निर्माण झाला की मानसिक टेन्शन येतंच ऑटोमॅटिक, त्याच्यावर फ्री आहे. आपण पैशाचं जर प्लॅनिंग नाही केलं तर मानसिक तणाव पण येईल. बघा ना, आपल्याला कुठं जर पैसे लागणार आणि पैसे नसेल तर आपल्याला टेन्शन येतं का नाही? कोण पैसे देईल, बँक लोन देईल का? म्हणजे मित्रांनो, हे जे आर्थिक प्रश्न आपण निर्माण करतो, रोज आपण काम करतो, पैसे कमवतो, परंतु भविष्याचं प्लॅनिंग करत नाही. करणं गरजेचं आहे. मला सांगा, जसं म्हणलं डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं तर अभ्यास करावा लागतो ना. तसं तुम्ही जर उद्याचं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी जर प्लॅनिंग नाही करत असेल तर नक्की उद्या विध्वंस होणार. मित्रांनो, कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे. जात, धर्म, प्रांत, वर्णभेद काही नाही. कर्म खूप श्रेष्ठ पाहिजे आणि आपल्याला सांगणारा व्यक्ती पाहिजे आणि योग्य वेळी सांगितलं पाहिजे आणि आपण ऐकलं पण पाहिजे आणि आपण सातत्याने ते टिकवलं पाहिजे. बरेच लोक पॉलिसी पण काढतात पण भरत पण नाही पुन्हा. म्हणजे काय होतं, आपण चांगल्या मार्गावरनं चालायला टाळाटाळ करतो. मित्रांनो, LIC of India ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. आता असे प्लॅन आलेत की 1 वर्षानंतर पैसे वापरू शकतो आपण. पैसे वाढतात पण वापरायला पण मिळतात, इन्शुरन्स कवर मिळतो आणि टॅक्स फ्री पैसे मिळतात. मित्रांनो, काळ बदलत चाललेला आहे. बदलत्या परिस्थितीनुसार जर तुम्ही प्लॅनिंग नाही केलं तर आपलं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही.
नेहमी आपण पॉझिटिव्ह विचार करून चांगलं काम केलं पाहिजे आणि मग जीवनात आनंद वाढेल आणि तुमच्या गरजेसाठी पैसे मिळतील. नाहीतर काय होईल, पाऊस भरपूर पडला, धरणाची दारं नाही अडवली तर काय होईल, आपलाच प्रश्न आपल्यालाच त्रास होईल. आज दुनियात सगळे लोक काम करतात, परंतु सगळ्याकडे पैसे नाही, त्याचं कारण आहे. आणि बँका काय करतात, ठेवी घेतात आणि कर्ज देतात. मग आपण जर बचत नाही केलं तर आपल्याला व्याज द्यावं लागेल ना दुसऱ्याला, आणि कर्ज मिळेल का गॅरंटी नाही. त्याच्यामुळे आपण पैशाची ग्रोथ केली पाहिजे, पैसे वाढवले पाहिजेत. पैशाचा आपण डेथ करतो, पैसे संपवून टाकतो, ॲडव्हान्समध्ये डेथ करतो पैशाचा. म्हणजे लोक कर्ज घेऊन पैसे खर्च करतात ना, कशी प्रगती होईल मला सांगा. सगळं काही आपल्या हातात असतं मित्रांनो, हळूहळू आपल्याला हे कळायला लागतं. म्हणून समय आणि समज अत्यंत महत्त्वाचे, योग्य वेळी आलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याकडे वेळ असतो बचत करण्यासाठी त्यावेळेस आपण त्याचं महत्त्व कळायला पाहिजे. सांगणारा जरी चांगलं सांगत असेल तर आपण जर ते इम्प्लिमेंट नाही केलं तर त्याचे क्वेश्चन मार्क राहील, दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर होतील आणि ते पिढ्यानपिढ्या होतात. म्हणून लोक गरीब आहेत. गरीब कशामुळं होतं माणूस? पैशाची खर्च, उत्पन्न आणि खर्च ह्याचा ताळमेळ न लागल्यामुळेच गरिबी तयार होते आणि ती पिढ्यानपिढ्या वारसा हक्काने पुढे जोपासली जाते. काय होतं, जसं शेतकऱ्याने जमिनीत बियाणं टाकलं तर धान्य जास्त निघतं ना, 1 किलो ज्वारी पेरली तर 100 किलो निघते. तसंच आहे, पैसे तुम्ही जर बचत केली तर तुम्हाला पैसे वाढतील आणि तुम्हाला फायदा होईल. आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या, कारण ह्याला 8% इंटरेस्ट रेट आहे, इन्शुरन्स कवर लाईफ टाईम आहे, 1 वर्षानंतर पैसे वापरता येतात, पैसे वाढतात पण आणि वापरायला पण मिळतात. जसं आता आपण काम करून पैसे कमवतो आणि आपण संपवून टाकतो, म्हणजे काय होतं, आपण पैसे कमवतो आणि संपवतो आणि पैसे कमवायच्या वय पण संपतं, मग पुन्हा प्रॉब्लेम निर्माण होतो आणि तो कधीच सुटत नाही. म्हणून मित्रांनो, LIC of इंडियामध्ये बचत करा. आपण जर वेळ वाया घालवलं तर आपलं नक्की नुकसान होतं आणि ती कधीही भरून निघत नाही. गेलेला वेळ, गेलेला दिवस कोणी परत आणू शकतो का? तसंच आहे, निसर्गानं दिलेलं आयुष्य आहे, ते चांगलं करण्यासाठी किंवा आनंद निर्माण करण्यासाठी किंवा आपल्या गरजेसाठी आपण पैसे ठेवले पाहिजे. आपण जसं घरात आपण वस्तू ठेवतो, दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो, चांगलं कुलूप आणून लावतो, जागेला कंपाऊंड करतो आणि ज्यांनी पैसे कमवले त्याचंच आपण सेफ्टी करत नाही. जसं एखादी सोन्याचं अंडं देणारी कोंबडी आहे, अंडे पण महत्त्वाचे आहे आणि कोंबडी पण महत्त्वाची आहे, कारण कोंबडी रोज अंडं देणार आहे. कोंबडीचा इन्शुरन्स पहिले केला पाहिजे आणि पुन्हा अंड्याचा केला पाहिजे. लोकं काय करतात, आता फोर व्हीलर टू व्हीलरचा इन्शुरन्स करतात, स्वतःचा करत नाहीत. आणि आपण मोबाईलचं उदाहरण सांगितलं, स्क्रीन गार्ड लावतात, भारी मोबाईल घेतात आणि सिक्युरिटी करत नाहीत स्ट्रॉंग, छोटीशी पॉलिसी म्हणतात.
काय होईल? आपल्यालाच आपला कर्माचा त्रास होईल. म्हणून आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या लवकरात लवकर, हा बंद होणार आहे. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. Okay, thank you.